Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
अनुसया शावजी ढगे पाटील गुळ पावडर व खांडसरी साखरी कारखान्याचे यंत्र पूजन समारंभ व सत्यनारायण महापूजा कार्यक्रमाचे आयोजन. मुदखेड तालुक्यातील मौजे पिंपळकोठा मगरे येथील गट नंबर पंचवीस येथील ओमकार नगर येथे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी श्री दयाळगिरी महाराज चिदगिरीकर यांच्या शुभ हस्ते भव्य यंत्र पूजन समारंभ व सत्यनारायण महापूजा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कारखान्यातील मशिनरी उभारणी, गोडाऊनचे बांधकाम तसेच सुरक्षा भिंतीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार नागेश पाटील आष्टीकर, खासदार रवींद्र पाटील चव्हाण, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी सभापती शिरीष देशमुख, शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटी नांदेड अब्दुल सत्तार यांची उपस्थिती राहणार आहे. अनुसया शावजी ढगे पाटील गुळ पावडर व खांडसरी साखरी कारखान्याचे यंत्र पूजन समारंभ व सत्यनारायण महापूजा कार्यक्रमास परिसरातील सर्व शेतकरी बांधवा यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कारखान्याचे संचालिका कुमारी दादमिनी ताई दादाराव पाटील ढगे व चेअरमॅन दादाराव शावजी पाटील ढगे यांनी केले आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
चीनी.